आणि इथं बघू शकता रनिंग चालू आहे.
ह्या करे राहताना गहू घाले राहत
कोंबडा धरायला लावलाय
गहू घाल.
आणि इकडनं कोंबडा येईल आता, तुम्ही बघू शकता. तो बघा घरा शिरवा ना. ए, बघा.
तो तिकडे तो तिकडे गेला.
अहो, गहू घाले राहताना मच्छर मांडे राहता.
मित्रांनो बघू शकता, मला वाटतं भानून डायका मारावी. मला वाटतं मी आता डाय टाकेन.
मित्रांनो फराट केला कोंबड्याने. मित्रांनो गुड मॉर्निंग ना. आजचे
धावाय धावाय जात नाही तर धावाय आज धावायला लागलाय.
हा आणि आज कोंबडा धरायला लावलाय मस्त.
हा लोट लोट दगड हाण दगड हाण मेला तरी चालेल.
मित्रांनो खूप थकलो.
तो तिकडे गेला.
कबड्डी कबड्डी कबड्डी. फायनली मित्रांनो पकडला कोंबडा.
फायनली धरला कोंबडा ना घरात शिरवला दादा. हो का
गुड गुड मॉर्निंग. आम्ही आताच उठलोय ना, डायरेक्ट कोंबडा धरायला लागलेलो आणि रोहिदास पण आताच आलाय.
मित्रांनो?
त्याने अजून दात नाही घासले मिळत.
फार बेकार झालं.
तर बघा आताच हे उठून आलेत ना,
मित्रांनो अजून कोणी जात नाही घातले.
जा बाई.
अजून कोंबडी धरायची आहे. तर आता जाऊ कोंबडी धरायला ना.
बाबू ना तर काही सांग होता ना.
तर तुम्ही बघा, कंटिन्यू बघा. आजचा स्पेशल आहे, अं, घरचा देव देवाचा कार्यक्रम आहे,
कुलदैवत कुलदैवत कार्यक्रम आहे मित्रांनो. सगळ्यांना काय रे सांगत होते, बघायला या मित्रांनो.
बघायला या.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळे बघा कसे आले. तर रोहिदास पण तसाच उठून आलाय सकाळीच. भानुदास बघा कसा उठून आलाय सकाळीच.
आज आमच्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचा.
<laughs> तर मित्रांनो आज आमच्या कुलदैवत कार्यक्रम आहे.
नवीन सकाळी नवीन दिवस नवीन
तर दाखवू कसा कार्यक्रम करतात आणि कसं काय ते सगळं तुम्हाला दाखवू आम्ही.
गावठी गावठी सलग धरायला लावले नाही बघा कसा डोंगरे देव
मित्रांनो वासे डोळे घे हम.
बघ मित्रा ती तिकडे तलक गेली. मित्रा ही बाय तलक बघू शकता ही. आणि आता तलक धरायचे आहे. आणि बघू शकता सगळेजण पहा हे बा शिरली. आता ही निघायची. मित्रांनो ही, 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 ती. फायनली धरली.
मित्रांनो फायनली पकडली. मीच डाय टाकली मित्रांनो. मित्रांनो
आताच आम्ही विक्रमगडवरनं आलोय आणि देव हे बघा
बदलायचा मग दहाचे पैसे काढा लागतील. ये मग ये ना, देखला ना त्या पटकन. काय हे भात बदलायला ना सांगा ना. कुठं पैसे ठेवला? हे वरच्यात पाय.
तर तुम्ही मित्रांनो बघू शकता आमचं देवाचा कार्यक्रम.
आणि अजून थाट अरे ते थाट नाही.
पूर्ण भक्ता बसल्या तिकडं.
ए पोऱ्या, ते बटाट्यावर त्यावर पण लाव, ते बटाटा पाठी लाव त्या तिथं पाय.
कुठे त्या
मित्रांनो हे आखे भगत बसले.
तरी.
मित्रांनो, अजून बाकी आहे, तर तुम्ही बघू शकता.
कार्यक्रम आज व्हायचा आहे मित्रांनो.
तुमचा पण आहे.
थांबा, पण चुका आहे. तर मित्रांनो, भेटलाय त्याला
ओढीच ओढीच स्वतःची
भगत पण भगत.
हो.
ते नाही पेत मी, त्यांना सवय नाही.
उचला बरं, कोण उचले तर.
तसं सांगायला का नाही सोन्या?
तुला आजचा दिवस आम्ही नाही पाठवतो. तुला कोणी पाहुणा आला, कोणी काय आला, काय आला तर तुला जाया लागल. कोणा
बघ कशी स्माइल करते. नमस्कार ऋषाली पडेर. नमस्कार मित्रांनो, बघ कशी हसते बघा, काय तिची स्माइल बघा बघा. आणि हा रोहिदास युट्यूबर
मित्रांनो, करा.
आणि हा निखिल युट्यूबर.
खतरनाक आमचे असा कार्यक्रम आम्ही तुम्हाला दाखवला देवाचा, तर लाईक तर करा, शेअर पण करा. आदिवासी जय आदिवासी जय.
आणि काय करायचं? सबस्क्राईब करा. आणि ही सुशा सुशा बघा कशी स्माइल देते.
तर मित्रांनो, आता कार्यक्रम झालेला आहे आणि आता त- जेवायची तयारी आहे.
सुविधा.
बघू आता निखिल काय करतोय, थंड वगैरे भेटेल आपल्याला.
मित्रांनो, थंडे वगैरे सगळ्यांना दिलेत, पण अजून मी देईन आता थोड्या वेळानं जेवू, नंतर सगळ्यांना देऊ.
पाहिजे तेवढे. थंडा बोलला पाहिजे तेवढे देईन, पण एक थंडा पण उभा नाही अजून केलाय. तर मित्रांनो, एवढा सांगू शकतो का, जर द्यायचं नाही तर सांगायचं नाही असं. Thank you.
सुलुलुलु जाऊन दे.
सुलुलु.
आता
सुलुलुलु. आणि तुम्हाला असं वाटतं की निखिल थंडा देऊ शकतो, तर मला असं अजिबात वाटत नाही. आणि कसं आहे माहित आहे का, जाऊन दे, त्यावर राग येईल त्याच्याकडे बघा तो कसा बघतोय.
मित्रांनो, मी काय बोलतो, ते जाऊ दे, विषय जाऊ दे.
त्याचं तोंड बघा जरा कसं वाटतं.
मित्रांनो, रागात बघायला लागला, बघा बघा.
मित्रांनो, कार्यक्रम एक नंबर झाला, तर सबस्क्राईब करा मित्रांनो.
बघा, हो. निखिलने थंडा नाही दिला. पण निखिलने थंडा नाही दिला.
आता मी दे थंडा देतो, चाल.
पन्नास रुपये काढून दाखवतो, एक थंडेचा पण नाही नाही.
चाळीस वाला. सुलुलुलु. चल मित्रांनो, आता आपला ब्लॉग संपलेला आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आणि तुम्ही जे काय बघितलं ते तुम्हाला समजलंच असेल, जे आदिवासी बांधव आहेत त्यांना समजलं असेल जे आपली आदिवासी रीत कशी असते ती. तर पुढचे दोन शब्द हे बोलतील.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलीच की आपली आदिवासी रीत कशी आहे. अशाच नवनवीन अ, गोष्टी तुम्हाला पाहायला भेटतील, तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
आणि खाली दिलेला बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
आणि घंटा
तर अ, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय आदिवासी, जय महाराष्ट्र, बाय.
आमचं तर नाही कधी.
नाही.